नमस्कार मित्रांनो, गुरु कानिफनाथ तंत्र मंत्र वनस्पती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर अत्यंत दुर्मिळ आणि चमत्कारी माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. घरगुती व्यक्ती असो किंवा एखादा साधक असो, सर्वांसाठी आजचा हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. करणी बाधा. करणी बाधा ही कशा पद्धतीने ओळखावी? आतापर्यंत तुम्ही यूट्यूब चॅनलवरती फारसे व्हिडिओ बघितलेले असाल, पण करणी बाधा ही कशा पद्धतीने केल्या जाते किंवा ही करणी कोणत्या दिशेनं आलेली आहे किंवा कोणत्या याच्यातून आलेली आहे किंवा हिचे हेच लक्षणं आहे का, हे आतापर्यंत तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती कोणीच सांगितलेलं नाही किंवा कोणत्याच बाबानं हे तुम्हाला आतापर्यंत तुम्ही ज्यांच्याकडे गेलेले असाल तर त्या बाबानं ही करणी कशा पद्धतीने झालेली आहे हे आतापर्यंत तुम्हाला सांगितलेलं नाही किंवा ह्या करणीला कशा पद्धतीने तोडल्या जाईल किंवा ही करणीचा त्रास कशा पद्धतीने कमी होईल हे आतापर्यंत तुम्हाला कोणीच सांगितलेलं नाही. आज मी मित्रांनो तुम्हाला ही करणी कशा पद्धतीने होते व हिचा त्रास कशा पद्धतीने कमी केला जाईल याच्याविषयी सविस्तर संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहे. करणी ही कशा पद्धतीने केल्या गेलेली आहे ही कशी ओळखावी? जोपर्यंत करणी तुम्हाला कळत नाही कशा पद्धतीने केल्या गेलेली आहे तोपर्यंत ह्या करणीचा त्रास तुम्ही कोणत्याही मंत्राद्वारे किंवा कोणत्याही उतार्याद्वारे कमी करू शकत नाही. अगर चुकीचा मंत्र आणि चुकीचा उतारा तुम्ही केला तर ह्या करणीचा त्रास कमी व्हायच्या जागी वाढत असतो. आता हिचा त्रास कमी व्हायच्या जागी वाढतो कसा? किंवा काही मंत्रांमध्ये मारुती, स्मशानभूमी याची शपथ दिलेली असते किंवा ह्यो मंत्र त्या स्मशानभूमीच्या शक्तीनुसार किंवा मारुतीच्या शक्तीनुसार, देवी देवतांच्या शक्तीनुसार चालत असतो. हर एक मंत्राची त्याच्या मागची एक शक्ती असते, पण करणी करण्याच्या मागं पण एक शक्ती असते. जसे की स्मशानभूमीतील करणी. स्मशानभूमीतील करणी करणे म्हणजे महाकाली किंवा भैरव याद्वारे केले जाणारी करणी असते. अगर मंत्राद्वारे अगर महाकालीचा मंत्र त्या करणीला वापरला गेला आणि ती करणी महाकालीच्या किंवा स्मशानभूमीद्वारे केल्या गेलेली असेल तर त्या करणीचा त्रास कमी व्हायच्या जागी वाढत असतो.
त्यामुळे चुकीचा मंत्र आणि चुकीची पद्धत अगर वापरली तर त्या करणीचा त्रास कमी व्हायच्या ऐवजी तो वाढत चालतो. तसेच काही लोकांचे मला आतापर्यंत कॉल आलेत की त्यांनी सांगितलं खूपशा बाबा लोकांकडे गेलो, आमच्या करणीचा त्रास पूजा करून सुद्धा कमी व्हायच्या ऐवजी वाढलेला आहे. तर त्याच्या मागचं कारण हेच आहे की करणी जोपर्यंत कोणत्या कारणास्तव किंवा कोणत्या याच्यानं केली गेलेली आहे, स्मशानभूमीतून करणी झालेली आहे, देवस्थानापासून करणी झालेली आहे किंवा एखाद्या खाऊ घालण्यामधून वनस्पतीद्वारे करणी केली गेलेली आहे, अगर हे माहिती नसता अगर तुम्ही कोणता चुकीचा मंत्र वापरला तर त्या करणीची बाधा कमी व्हायच्या जागी ती वाढत चालते. करणी पद्धत ही कशा पद्धतीने ओळखावी किंवा कोणत्या पद्धतीनुसार ही करणी केली गेलेली आहे किंवा तिचे लक्षणं कोणते व ही करणी कशा पद्धतीने कमी होईल, आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर करणी कशा पद्धतीने कमी होईल किंवा करणी ही कोणत्या माध्यमातून केल्या गेलेली आहे, हिचे लक्षणं कोणते, सविस्तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. करणी करण्याचा पहिला प्रकार म्हणजेच स्मशानभूमी. ज्या व्यक्ती समजा एखाद्या व्यक्तीला स्मशानभूमीतील करणी केली गेलेली असेल तर त्या व्यक्तीला दिसणारे लक्षण अशा प्रकारे दिसून येतात की अचानक त्याला ताप येणे, अचानक त्याला थंडी वाजणे, कधी ताप येतो कधी थंडी वाजते, कधी त्याच्या अंगामध्ये चमका निघायला लागतात, हातपाय सुजायला लागतात, अंगावरती मोठे मोठे गाठा येतात, त्याचा अंग बारीक पडायला लागते. अशा व्यक्तीला करणी ही करणी करण्याचा उद्देश मात्र एकच का त्या व्यक्तीला घराच्या बाहेर किंवा त्याला निघून द्यायचं नसतं. तर मग ही करणी करण्याचा मागचा उद्देश एखाद्याच्या कोर्टात केस चालू असेल तो व्यक्ती कोर्टात न येण्यासाठी किंवा एखाद्या त्याचा व्यापार खूप चांगला चाललेला असतो मग त्या व्यापारासाठी त्याला बाहेर न जाऊ देणे, शेतीबाडीचा वाद विवाद त्या शेतीमध्ये त्याला न येऊ देणे, ह्यासाठी ह्या करणीचा उद्देश असतो. त्याला घराबाहेर न जाऊ देणे, त्याला घरातच बिमार पाडणे, ह्या करणीमागचा हा उद्देश आहे.
अगर समजा एखाद्याच्या घरावर स्मशानभूमीतील करणी केली गेलेली असेल तर ती कशी पद्धतीने ओळखावी. एखाद्याच्या घरावर किंवा घरामध्ये स्मशानभूमीची क्रिया केली गेलेली असेल किंवा करणी केली गेलेली असेल तर ती अशा पद्धतीने ओळखावी. त्या घरामध्ये अचानकपणे भांडणं होणे, एकमेकाचे त्या घरामध्ये जो परिवार असतो एकमेकाची शत्रुता एकमेकापासून निर्माण करणे, एकमेकाच्या जीवावर ते उदार होऊन जातात, एकमेकापासून अलग होण्याचा विचार त्यांच्या डोक्यात यायला सुरुवात होते. वारंवार त्या घरामध्ये भांडणं होणे, चिडचिडपणा होणे किंवा त्या घरात घाण नालीसारखा किंवा नरकासारखा वास येणे, त्या घरातील मुख्य व्यक्तीचा व्यापार धंदा अचानकपणे ठप्प होणे, एखाद्याच्या दुकानावर ही करणी केली गेलेली असेल तर त्या दुकानामध्ये किंवा व्यापारावरती गंदाफट वास येणे, त्या व्यक्तीला व्यापारासाठी किंवा दुकानामध्ये जाण्यासाठी अचानकपणे आळस येणे, कोणत्याही कामासाठी तो व्यक्ती जाऊ शकत नाही, त्याला आळस येतो किंवा चितलेली गोष्ट त्या घरामध्ये जी गोष्ट चितल्या जाते किंवा शुभ कार्यासाठी असो किंवा कोणत्याही व्यापारासाठी असो किंवा कोणतीही गोष्ट चितली गेली तर ती गोष्ट होत नाही. असे काही लक्षणं तुम्हाला त्या घरामध्ये किंवा त्या एखाद्याच्या घरामध्ये दिसून येत असतील तर समजून जावा का त्या घरावरती 100% स्मशानभूमीची करणी केली गेलेली आहे. नंबर 2, दैवतापासून केले जाणारी करणी. सर्वात जास्त देवीपासूनच करणी केल्या जाते. खास करून आतापर्यंत माझा अनुभवानुसार 90% खेड्यागावांमध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये आतापर्यंत महाराष्ट्रातील जेवढे खेडे आहेत त्यातील हरेक खेड्यामध्ये आसराची करणी म्हणजे देवीपासून होणारी करणी ही केल्या गेलेली आहे. सर्वात जास्त आसरापासून ही करणी केल्या जाते. ही करणी कशा पद्धतीने केल्या जाते व हिच्या मागचे उद्देश काय? समजा एखाद्या मुलीवरती देवीपासून करणी केली गेलेली असेल, जसे की आसरापासून केल्या जाणारी करणी, एखाद्या मुलीवरती ह्या करणीचा प्रभाव केला गेलेला असेल आसरापासून, तर त्या मुलीचं एखाद्या कुवाऱ्या मुलीला अगर हिचा करणी केली गेलेली असेल आसरापासून तर त्या मुलीचं लग्न होत नाही.
त्या मुलीचा लग्नही होत नाही आणि लग्नासाठी मुलं किंवा बाहेरील पाहुणे बघायला आले तर ती मुलगी लग्नाला नकार देते, बाहेरच्या वाईट मुलाच्या नादी लागायला लागते. असे हे करणीचा उद्देश असतो. दुसरी आसरापासून अगर एखाद्या लेडी म्हणजे मुलीला लग्न झाल्यानंतर ह्या करणी केली गेलेली असेल तिच्या लग्नाच्या कपड्यावरती किंवा हळदीवरती, अशा प्रकारे ही आसराची करणी केली जाते. आणि ती करणी अगर एखाद्या लग्न झालेल्या मुलीवरती केल्या गेली तर त्या मुलीला मूल बाळ होत नाही. जिथे दाखवलं किंवा एखाद्या बाबाच्याकडे दाखवलं किंवा कोणाकडे सगून बघितला किंवा कोणाकडे जाऊन बघितलं तर तिला आसरा आहे असं सांगितलं जातं. आणि आसराची पूजा करून मात्र सुद्धा तिला ह्या करणी ते मूलबाळ होत नाही आणि एवढी पूजा करूनसुद्धा तिला त्रास वाढत चालतो. जो मूलबाळ व्हायचं तिथे होत नाही, कारण की आसराची पूजा करून ह्या करणीला तोडता येत नाही, ही करणी वाढत चालते. ह्या करणीचा उद्देश तिला मूलबाळ न होऊ देणे ह्यो त्याचा मागचा उद्देश आहे, त्यासाठी ही करणी केल्या जाते. अगर समजा एखाद्या मुलीला मूलबाळ असूनसुद्धा तिच्यावर ही करणीचा प्रयोग केला गेला असेल तर त्या घरातील मूलबाळ, तिचे मूलबाळ ते कोणाचं ऐकत नाही, ते मुलं अचानकपणे चिडचिड करायला लागतात, भांडण करतात, जेवणं करत नाही. घरामध्ये लहान मुलं असतील तर ते जेवत नाही, चिडचिड करतात, कोणाचं ऐकत नाही. मोठे मुलं असले तर ते वाईट व्यसनाच्या अधीन चालले जातात. हे त्या करणीमागचा उद्देश आहे. दुसरी करणी म्हटलं, दुसरा प्रकार म्हटलं तर ते यल्लामा देवी किंवा ऑदर देवीपासून केले जाणारी करणी. ह्या करणीचे पण खूपसे पेशंट मी आतापर्यंत बघितलेले आहे. ही यल्लामा देवीपासून किंवा ऑदर देवीपासून केल्या जाणारी करणी म्हणजे एखाद्या स्त्रीवरती ही करणी जास्तीत जास्त आसराची असो किंवा ह्या देवीची करणी असो, जास्तीत जास्त स्त्रीवरतीच केल्या जाते. आता ह्या करणीचा उद्देश तिचा नवरा पहिले चांगला असतो, अचानकपणे तो वाईट व्यसनाच्या अधीन चालला जातो, एखाद्या वाईट बाईच्या नादी लागेल जातो. तिला कितीही प्रकार केले, कितीही मोहिनी वगैरे काहीही दिले किंवा कोणाकडेही दाखवले तर त्या बाईचा जो नवरा आहे तो बाहेरील बाईच्या नादी लागलेला असेल तर तो नाद तिचा सोडत नाही.
या करणीमागचा उद्देश आहे. जोपर्यंत ही करणी तुटत नाही तोपर्यंत तो व्यक्ती, तिचा जो नवरा आहे तो बाहेरील बाईचा नाद किंवा वाईट व्यसनांचा नाद सोडत नाही. अगर त्याला वाईट व्यसन नसन लागले किंवा तो बाहेरील बाईचा नादी नसन लागला तर त्या बाईला अगर ही करणी केली गेलेली असेल तर तो व्यक्ती, तिसरा याच्या मागचा उद्देश आहे का तो माणसातून उठावून दिला जातो तिचा नवरा. तिसरा लक्षण असं आहे त्याचं की तो माणूस माणसातून उठावून दिला जातो. अगर ही लक्षणं एखाद्या स्त्रीवरती, स्त्रीच्या घरामध्ये किंवा तिच्या नवऱ्यावरती दिसून येत असतील किंवा मुलीवरती दिसून येत असतील तर त्याला 100% समजायचं देवीची करणी हिच्यावरती केल्या गेलेली आहे. नंबर 3, पोटातून दिले जाणारी करणी. पोटातून. आता खूपशे लोक म्हणतात की खाऊ घातलेला आहे, पण खाऊ मात्र तरी काय घातलेलं आहे किंवा ही करणी कशा पद्धतीने केल्या जाते. फारसे असे दुर्मिळ वनस्पती किंवा आपल्या ग्रामीण भागामध्ये फारसे असे वनस्पती आहेत की त्यांना वेळेवरती त्यांच्या मुहूर्तावरती त्यांना अभिमंत्रित करून आमंत्रण देऊन त्यांची साधणूक करून एखाद्या व्यक्तीच्या जेवणात किंवा पाण्यातून त्याला दिल्या गेली तर त्याला करणी होते. आता त्या करणीचे, पोटातून दिले जाणारी करणीचे लक्षणे कोणते आहे? एखाद्या व्यक्तीला पाण्यामधून किंवा खाण्यापिण्याच्या वस्तूमधून ही वनस्पती दिल्या गेली तर त्या व्यक्तीला अचानकपणे, अगर ज्या व्यक्तीला असं वाटत असेल की मला खाऊ घालण्यामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीला आपल्याला वाटत असेल की याला खाऊ घालण्यातून करणी केली गेलेली आहे तर त्याला मारुतीच्या शनिवारच्या दिवशी मारुतीच्या मंदिरात नेऊन बसवणे, तर त्याला असं अचानकपणे कधी डोकं दुखायला लागले तर समजून जावा का याला खाऊ घालण्यामधून करणी केली गेलेली आहे. त्याचा मंदिरामध्ये बसल्यानंतर अचानकपणे डोकं दुखणार किंवा पोट दुखणार किंवा हातपाय गळायला लागणार, अशक्तपणा येणार. याचा अर्थ हाच असतो की त्याला 100% खाऊ घालण्यामधून करणी केली गेलेली आहे. हिचा दुसरं लक्षण असं आहे की अचानकपणे त्याच्या शरीरावर खूप मोठ्या बिमारीचा हल्ला होतो, जसे की कॅन्सर. खास करून कॅन्सर हा खाऊ घालण्यामधून लावला जातो.
हा कॅन्सर खास करून कुठं उद्भवतो? खाऊ घालण्यातून अगर कॅन्सर उद्भवला असेल किंवा एखाद्या व्यक्तीला याचा त्रास असेल तर तो हे लक्षणं म्हणजे त्या कॅन्सर हा त्याला मुळव्याधवरती नेऊन घालतो. पहिली ही खाऊ घालणारी जे खाऊ घातलेला पदार्थ असतो त्याला मुळव्याधवरती नेऊन घालतो. मुळव्याध झाल्यानंतर त्याचा इलाज करता करता त्यांनी ऑपरेशन केलं त्या व्यक्तीनं ज्याच्यावर ह्या करणीचा प्रकार केला गेलेला आहे, त्या व्यक्तीनं ऑपरेशन केल्यानंतर त्या व्यक्तीला कॅन्सरची बिमारी ही लागली जाते. किंवा एखाद्या व्यक्तीचं नाकाचं हाड ऑटोमॅटिकली वाढायला लागतं आणि त्याचा विलाज करता करता त्यांनी त्या नाकाच्या हाडाचा ऑपरेशन केल्यानंतर डॉक्टर स्वतःहून सांगतात की त्याला नाकामध्ये किंवा मुळव्याच्या ठिकाणी कॅन्सर झालेला आहे. असे काही पेशंट किंवा असे काही व्यक्ती तुम्हाला आढळून येत असतील किंवा अशी काही लक्षणं अचानकपणे मुळव्याध होणे किंवा अचानकपणे नाकाचा हाड वाढणे असे काही लक्षणे तुम्हाला दिसून येत असतील किंवा एखाद्या व्यक्तीला अचानकपणे पोट दुखायला लागणे आणि नंतर कॅन्सरची बिमारी होणे किंवा दुसरंच काही मोठी बिमारी होणे असे काही लक्षणं तुम्हाला दिसून येत असतील तर समजून जावा का ह्या व्यक्तीला खाऊ घालण्यामधून करणी केल्या गेलेली आहे. आणि असे व्यक्ती लईत लई 15 दिवस, 1 महिना किंवा 2 महिने जी काही मुदत दिलेली असेल त्या मुदतीनुसारच जगतात आणि ही करणी जीव घेण्यावरती जाते. ह्या करणीचा इलाज वेळेवर करणं खूप गरजेचं आहे. तिसरी करणी म्हणजेच भानामती. भानामतीद्वारे केल्या गेलेली करणी. एखाद्या व्यक्तीवरती भानामतीद्वारे केली गेलेली करणी असेल तर त्या व्यक्तीच्या अंगावरती काय लक्षणं दिसून येतात? एखाद्या व्यक्तीला भानामती लावली गेलेली असेल तर तो व्यक्ती अचानकपणे कपडे फाडायला सुरुवात करतो किंवा हातापाय किंवा तो व्यक्ती येड्यासारखे चाळे करतो. आता ही करणी कशा पद्धतीने केल्या जाते? एखाद्या व्यक्तीला अगर भानामती लावायची असेल तर त्या व्यक्तीचा कपड्याद्वारे किंवा पायाच्या मातीद्वारे, डोक्याच्या केसाद्वारे ही भानामतीची करणी लावल्या जाते. भानामतीची करणी करण्याचे लक्षणे, ज्या व्यक्तीला भानामती झालेली असेल त्या व्यक्तीच्या अंगावरती अचानकपणे काळे डाग यायला सुरुवात होते किंवा त्या व्यक्तीला अचानकपणे गुचकी लागते. एखादा चांगला व्यक्ती ज्याच्या अंगात कोणतेही प्रकारची सवारी वगैरे नसून तरीसुद्धा तो व्यक्ती एखाद्या देवस्थानाजवळ किंवा एखाद्या बाबा लोकांसमोर किंवा साधकासमोर अचानकपणे झुलायला लागतो.
तर हे त्या करणीचे लक्षणे आहेत. किंवा एखादा चांगला व्यक्ती अचानकपणे एडसर चाळे करायला लागतो, खास करून स्त्री ही एडसर चाळे करायला लागते किंवा एखादा व्यक्ती अचानकपणे वेडसर चाळे करायला लागतो, डोक्यातले केस उपटतो, स्वतःच्या डोक्यातले केस उपटतो, स्वतःचे अचानकपणे हसायला लागतो किंवा अचानकपणे रडायला लागतो, कपडे फाडतो स्वतःचे किंवा घरामध्ये कपडे काढून नग्न अवस्थेत घरामध्ये फिरायला लागतो, अचानकपणे रात्री झोपेमध्ये बडबड करायला लागतो. असे काही प्रकार तुम्हाला एखाद्या व्यक्तीवरती दिसायला लागत असेल तर समजून जावा का त्या व्यक्तीला भानामती ही करणी केली गेलेली असे आहे. एखाद्या व्यक्तीच्या घरावरती भानामती केली गेलेली असेल तर ते कसे समजावे? भानामती ही एखाद्या घरावरती लावल्या गेलेली असेल तर त्या घरामध्ये अचानकपणे पाणी खराब होणे, दुधात किडे पडणे, अन्नात किडे पडणे, अन्नाचा नरकासारखा वास येणे, घरातील वस्तू नाहीशा होणे, अन्न अचानक संपायला लागणे, ही क्रिया, हे लक्षणं अगर तुम्हाला एखाद्याच्या घरामध्ये दिसत असतील तर समजून जावा की त्या घरावरती भानामतीचा प्रकार केला गेलेला आहे. चेडे गोट्याद्वारे केले गेलेली करणी. उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीवरती चेडे किंवा त्याचा प्रकार सोडला गेलेला असेल तर तो व्यक्ती त्या व्यक्तीच्या अंगावरती काहीतरी असं वळवळ वळवळ केल्यासारखं असं त्याला वाटते. जसे की पोटामध्ये वळवळ होते, अवघड जागेमध्ये वळवळ होते, डोक्यात वळवळ होते, मानेत वळवळ होते किंवा एखाद्याच्या पाठीमध्ये असं सापासारखं वळवळ वळवळ किड्यासारखं वळवळ करायला लागते असं त्याला वाटत असते. किंवा तो व्यक्ती अचानकपणे चिडचिड करायला लागतो, घरामध्ये भांडण करतो किंवा घरातून अचानकपणे घर सोडून निघून जातो किंवा नवरा बायकोमध्ये ह्या चेड्या गोट्याचा प्रकार केला गेला तर ते नवरा बायको अचानकपणे एकमेकापासून दूर व्हायला लागतात. एखाद्या व्यक्तीवरती ह्या चेडेचा प्रकार सोडला गेलेला असेल तर तो व्यक्ती सकाळपासून रात्रपर्यंत अचानक दारू प्यायला सुरुवात करतो. किंवा त्या व्यक्तीचा धंदा व्यापार किंवा जमिनीचं देवाणघेवाण अचानकपणे ठप्प होतं, त्याच्यावर कर्ज वाढत चालतं. असे काही लक्षणं तुम्हाला दिसून येत असतील एखाद्या व्यक्तीवर किंवा त्याच्या घरावर तर समजून जावा का त्याच्यावरती चेड्या गोट्याची करणी ही केल्या गेलेली आहे किंवा एखाद्याच्या घरावरती चेड्या गोट्याची करणीचा प्रकार केला गेलेला असेल तर तो कसा ओळखावे, त्याचे लक्षणं काय? त्या घरामधील व्यक्ती एकमेकापासून दुरावायला लागतात किंवा त्या घरामधील व्यक्ती एकमेकांपासून दूर होण्याचा विचार करतात. त्या घरामध्ये वारंवार भांडण तंटा व्हायला सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये चिडचिडपणा राहणे किंवा अचानकपणे त्या घरातील मुलं चिडचिड करणे किंवा त्या घरातील मुलं घराबाहेर निघून जाणे किंवा त्या घरातील व्यक्ती एकमेकापासून लगेच घरामधून निघून जाणे किंवा नवरा बायकोमध्ये फारकतीपर्यंत वादविवाद होणे आणि त्यांचे मुलंसुद्धा कोणाचं ऐकत नाही आणि घरामध्ये अचानकपणे भांडण तंटा करायला सुरुवात करतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत नेहमी भांडण होतात. अगर एखाद्या व्यक्तीवरती किंवा त्याच्या घरावरती असे काही लक्षणं आढळून येत असतील तर असे समजावे की त्या व्यक्तीवर, त्या घरावरती किंवा त्या व्यक्तीवरती चेड्या गोट्याची करणी केली गेलेली आहे. हे जेवढे लक्षणं सांगितले गेलेले आहे किंवा कोणतीही करणी असो, ही करणी घातक लक्षणे आहेत. ही करणी तोडण्यासाठी ही करणी ज्याच्यावरती बी केल्या गेलेली आहे तिचा वेळेवर याचा इलाज केला गेला नाही तर ही जीव घेणारी सुद्धा ठरू शकते. त्यासाठी याचा वेळेवर विलाज करणे खूप गरजेचं आहे. करणीचा त्रास कमी करण्यासाठी मी हा व्हिडिओच्या एंडिंगमध्ये एक तोडगा सांगणार होतो. तो तोडगा असा आहे, अगर ज्या व्यक्तींना करणीचा त्रास आहे त्या व्यक्तींना शनिवारच्या दिवशी एक यूज अँड थ्रो ग्लास, एक पत्रवाळी, थोडासा शिजलेला भात, जेवढा उतार्यासाठी हवा आहे तेवढाच शिजवायचा आहे तेवढाच शिजलेला भात आणि एक कोंबडीचं अंड. आता ही सर्व सामग्री एक पत्तरवाळीवरती एका पत्रवाळीवर घ्यायची आहे. जसे की पहिले पत्रवाळी घ्यायची आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर शिजलेला भात ठेवायचा आहे आणि त्या भातावरती एक अंड, कोंबडीचं एक अंड त्याच्यावरती, गावरान कोंबडीचं अंड त्याच्यावरती ठेवायचं आहे. यूज अँड थ्रो ग्लास घ्यायचा आहे आणि ज्या व्यक्तीवरती ह्या करणीचे लक्षणं तुम्हाला आढळून येत असतील त्या व्यक्तीवरून 11 वेळा ह्यो पत्तरवाळी आणि यूज अँड थ्रो ग्लास पाण्याचा त्याच्यावरून उतरून घ्यायचा आहे. उतरून घेतल्यानंतर शनिवारच्या दिवशी उतरवायचा आहे. उतरल्यानंतर ती पत्तरवाळी आणि तो ग्लास मागं फिरून बघायचं नाही, कोणासंग बोलायचं नाही आणि डायरेक्टली जाऊन चौफुलीवरती हे सर्व वस्तू तिथं नेऊन सोडायची आहे. ठेवल्यानंतर घरी येण्याच्या वेळेला मागं फिरून बघायचं नाही आणि घरी यायच्या वेळेला घराच्या बाहेरच हातपाय धुवून आतमध्ये घरामध्ये प्रवेश करायचा आहे. अगर समजा एखाद्याच्या घरावरती असे काही लक्षणं तुम्हाला दिसून येत असतील तर त्या घराच्या मुख्यद्वारावरती उभे, म्हणजे घराचा मुख्यद्वारच्या बाहेर उभं राहून त्या घराच्या मुख्यद्वारावरून 11 वेळा हाच उतारा सेम पद्धतीने उतरवायचा आहे आणि तो उतारा चौफुलीवरतीच नेऊन ठेवायचा आहे. मागे फिरून बघायचं नाही. अगर उतारा मागं फिरून बघितला तर त्याचा असर होणार नाही. मागं फिरून बघायचं नाही आणि उतारा ठेवल्यानंतर घरी आल्यानंतर घराच्या बाहेरच हातपाय धुवून आतमध्ये प्रवेश करायचा आहे. ह्या उतार्यानं करणी तुमची पूर्णपणे समाप्त होणार नाही, पण मात्र त्या करणीचा ह्या उतारा केल्यानंतर त्या करणीचा त्रास कमी व्हायला सुरुवात होईल, पण करणी पुरेपूर समाप्त होणार नाही. ह्या करणीचा त्रास, जो त्रास तुम्हाला होत आहे तो त्रास कमी सुद्धा होईल आणि त्या व्यक्तीला किंवा त्या घरातील व्यक्तींना थोडा तरी आराम मिळेल. लईत लई 15 मिनिटांनंतर त्याचा आराम किंवा त्रास कमी व्हायला सुरुवात होते. फक्त उतारा व्यवस्थित केला गेलेला पाहिजे.
ह्या जेवढ्या करण्या आहेत हिचा इलाज वेळेवर करणे खूप महत्त्वाचं आहे. ही करणीचा त्रास कायम संपवण्यासाठी तुम्हाला योग्य ते वेळेवर त्या करणीचा त्रास योग्य त्या वेळेवर त्याचा इलाज करणे खूप गरजेचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने लक्षणं सांगितले गेलेले आहेत, कवटाळ असो, भानामती असो, केंगामती असो किंवा चेडे गोटे, या संदर्भामध्ये काही कोणाला अनेक प्रश्न त्रास उद्भवत असेल किंवा यापैकी माहितीच्या पलीकडे अजून तुम्हाला काही माहिती असेल, तुमच्या भाषेमध्ये शक्ती एकच असती पण वेगवेगळ्या भागामध्ये परंपरेनुसार वेगवेगळे नावाने ओळखले जाते. यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये आणि व्हॉट्सअपच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, ह्या नंबरद्वारे तुम्ही संपर्क साधू शकता. तुम्हाला खात्रीपूर्वक योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला केले जाईल. याचाच नाही तर अशा अनेक प्रकारच्या काही समस्या असतील तर त्या यासाठी अगदी विश्वासपणे तुम्ही संपर्क साधू शकता. अगदी प्रामाणिकपणे तुम्हाला मार्गदर्शन केले जाईल. संपर्कासाठी व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. योग्य ते मार्गदर्शन केले जाईल. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.